नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, R T E online प्रक्रिया ही सुरू झालेली आहे, परंतु R T E online प्रवेश प्रक्रियेसाठी अतिशय कमी प्रतिसाद मिळतोय. हा कमी प्रतिसाद का मिळतोय? कारण आपल्याला हवी असलेली शाळा मिळत नाही. आपल्या घरापासून एक किलोमीटरच्या अंतरामध्ये इंग्रजी माध्यमाच्या जरी शाळा असल्या, परंतु त्याच अंतरामध्ये एखादी जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका, नगरपंचायत किंवा अनुदानित शाळा जर असेल तर आपल्याला त्या इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली आहे. आता हे सरकारने का केलं आहे? कारण मित्रांनो, सरकारला एका शाळेसाठी जर समजा चाळीस विद्यार्थी असतील तर त्या शाळेमध्ये आठ विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवावं लागतं आणि त्यांना त्यांच्या शाळेतील फीनुसार पैसे द्यावे लागतात. आता सरकारला ह्या सगळ्या गोष्टी परवडत नाही किंवा सरकार या गोष्टी फुलफिल करू शकत नाही, म्हणून सरकारने हा नियम चालू केला आहे. हा एक महत्त्वाचा नियम. दुसरा महत्त्वाचा नियम असा असेल की जिल्हा परिषदच्या ज्या शाळा असतात, मराठी माध्यमांच्या ज्या शाळा असतात, हिंदी माध्यमांच्या ज्या शाळा असतात, त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या कमी होत आहे. आता एक शाळेमध्ये जर विद्यार्थी समजा दोन ना तीन असेल, पाच असतील आणि त्या ठिकाणी जर एखादा शिक्षक असेल तर त्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये पगार असतो. आता चार ते पाच विद्यार्थ्यांवरती सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च करणे सरकारला परवडत नाही. मग त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या कशी वाढणार? तर या पद्धतीने वाढू शकते असा अंदाज लावून सरकारने काय केलं, एक किलोमीटरचा नियम तयार केलेला आहे. हे सर्वात महत्त्वाचा विषय लक्षात घेतला तर आपण हा विचार करू शकतो की सरकारला त्या मराठी माध्यमच्या शाळांच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढवायची आहे, परंतु एवढ्या वर्षी आर टी ही जी चालू होती ती एकाएकी बंद का झाली, कशामुळे बंद करावी लागली? याला दोन तीन कारणं अशी असतील की सर्वात महत्त्वाचं, सरकारला त्या ज्या ज्या शाळेमध्ये आर टी चालू आहे, ज्या शाळेमध्ये आर टीच्या माध्यमातून विद्यार्थी शिकत आहेत, त्या संस्थेला पैसे देणं शक्य नाही, त्यांना परवडत नाही, त्यामुळे त्यांनी आर टी ही या पद्धतीने नियमात बसवलेली आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, पाच विद्यार्थ्यांसाठी ऐंशी हजाराचा शिक्षक ठेवणं सरकारला परवडत नाही, म्हणून त्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या कशा पद्धतीने वाढवता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी हा नियम चालू केलेला आहे. परंतु मित्रांनो, याविषयी जर विचार केला असता तर सरकारला मंत्रालयाने म्हणजे कोर्टाने सुद्धा सूचना केलेली आहेत की तुम्ही एकाएकी ही आर टी बंद का करायला घेतले किंवा आता बंदच करा करायला घेतले असंही म्हटलं काही हरकत नाही आहे, कारण निवडणूक आलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती डायरेक्ट सरसकट आर टी बंद जर केले हंड्रेड अँड वन पर्सेंट त्याचा परिणाम त्यांच्या निवडणुकीवरती होणार आहे. म्हणून शासनाने हा नियम का बदललेला आहे या संदर्भात कोर्टाने किंवा उच्च न्यायालयाने सरकारला विचारणा केलेली आहे आणि त्या संदर्भात लेखी स्वरूपात कळवावं या संदर्भात आदेशसुद्धा दिलेले आहेत. आता अनेक लोकांमध्ये अशी संभ्रम निर्माण झाला असेल की बाबा कोर्टामध्ये याचिका आहे किंवा कोर्टात केस चालू आहे तर नवीन काहीतरी घडेल, नवीन काहीतरी होईल. तर या गोष्टीकडे जर तुम्ही विचार करत असाल तर मित्रांनो तेवढा वेळ जर तुम्ही वाया घालवला तर जून महिना कधीही येऊ शकतो आणि जून महिन्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्ष सुरूसुद्धा होणार आहे. मग तुम्ही तुमच्या मुलांचं नुकसान करणार का? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्ही तुमच्या मुलांचं नुकसान करू नका. ज्या शाळेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे त्या शाळेची फी विचारात घेऊन तुम्ही लगेचच प्रवेश निश्चित करून घ्या. आर टी ईच्या भरोशात राहू नका किंवा आर टी ईचा निर्णय हा बदलला जाईल याची गॅरंटी नाही. जरी समजा बदलला जाईल असं वाटत असेल तरी सुद्धा त्याला कालावधी खूप लागणार आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. तुमच्या मुलाचं वय मर्यादा विचारात घेऊन तुम्ही जर थांबलात तर नंतर त्याचं एज लिमिट निघून जाईल. त्याला नंतर सिस्टममध्ये जर तुम्ही एनरोल करायला जाल तर तेव्हा त्याचं ॲडमिशन होणार नाही किंवा एखाद्या शाळा सुरू झाल्यानंतर तुम्ही जर परत लेट जर गेलात तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन होणार नाही. या सर्व गोष्टींचा विचार करता मित्रांनो आर टी ईच्या भरोशात न राहता तुम्ही लगेचच शाळांमध्ये जाऊन प्रवेश घ्या, तिचं त्याचं शैक्षणिक नुकसान करू नका. अशा पद्धतीने मित्रांनो आर टी ई संदर्भात ही महत्त्वाची अपडेट आहे. का आर टी ईचे नियम बदलले गेले आहेत, आर टी ई पूर्ववत होऊ शकते किंवा नाही, होईल किंवा नाही, अशा समवेत तुम्ही काय केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.